श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आज आपण बेल्हे ग्रामपंचायतच्या या सभागृहापाशी उभा आहोत. ग्रामपंचायत पावणे अकरा वाजून गेलेले आहे तरी ग्रामपंचायत उघडलेली नाही. इथं तीन कर्मचारी उपस्थित आहेत. लोक ग्रामस्थ इथून काम ग्रामपंचायतमध्ये असल्यामुळं ते सकाळी दहा वाजल्यापासून चार पाच वेळा गरकं घालून गेलेत. मी स्वतः मी माझ्या घराचा उतारा काढण्यासाठी इथं आलो आहे. शनिवार रविवार दोन दिवस सुट्ट्या होत्या आणि आज सोमवार आहे, तिसरा दिवस ग्रामपंचायत चालू आहे. तर ग्रामपंचायतचा असा ढसूळ कारभार आहे. याला कुणीतरी सरपंचांना फोन लावला, सरपंच म्हणले मुनाफ येईल. आता मुनाफला पाहिलं ग्रामस्थांनी जायचं का असं सरपंचांचं म्हणणं आलं. आज ग्रामपंचायतला सुट्टी आहे तर त्यांनी तिथं नोटीस बोर्डला लावायला पाहिजे ना आज ग्रामपंचायतला सुट्टी आहे असं.
आठवडे बाजार आहे.
बेल्हेगावचा आज बाजार आहे. लोक सकाळी सात वाजता बेल्हे बाजारात चालू होतात. कोणाच्याही अडचणी काय आहे या कधी सांगून नसतात, परंतु अनेक वेळा या ठिकाणी ग्रामपंचायतचं वेळापत्रक लावलं पाहिजे, टायमिंगचं वेळापत्रक लावलं पाहिजे. सकाळी ग्रामपंचायत ही पावणे अकरा वाजली तरी अजून उघडली नाही. याच्या याला कोण जबाबदार आहे?
सरपंच काय म्हणले?
सरपंच म्हणले मुनाफला दहाचा टायमिंग आहे, मुनाफ आला असेल तिथं. आता मुनाफ आपण पावणे अकरा वाजून गेले तरी मुनाफचं काही इथं हजर नाही. इथं नीता मॅडम असेल किंवा पळसकर मॅडम आहे, दत्तात्रय पळसकर आहे, तीन कर्मचारी ग्रामपंचायतचे दहा वाजल्यापासून इथं उभे आहेत. ग्रामस्थ इथं येऊन गेलेत किती जण. त्याचं काय, याला कोण वाचा फोडणार आहे का नाही गावाला? सावकार पिंगट बोलतोय.
बोला ना.
अहो पावणे अकरा वाजले इथे ग्रामपंचायत पुढे चार कर्मचारी उभे आहे, ग्रामस्थ उभे आहे, ग्रामपंचायत अजून उघडली नाही. ग्रामपंचायत टायमिंग किती?
दहाचा.
दहाचा ना.
हा.
इथे पत्रकार आले आता दोन चार. आम्हाला ग्रामपंचायत उतारा लागतो, दोन दिवस सुट्ट्या होत्या, तिसरा दिवस उघडलाय आज. याच्यावर कोणचं नियंत्रण आहे नक्की?
हा. मुलाप असतो ना, मुलाप नाही आला का?
आता मुनाफा आम्ही बघायला जाऊ का मुनाफ कुठे आहे? हा
यायला लागल मुलाप नाही यायला पाहिजे, ताकीद दिलेली दहाचा तरी नाही काय नाव काय.
नाही नाही, हे तुम्ही बघा काय करायचंय. आता हे बघा आम्ही इथं उभं राहिलो, इथं पत्रकार आहे, तुम्हाला फोन लावलाय, तुम्ही परत माणसांचा जाणून बुजून फोन लावलाय. तर आम्हाला काय त्याच्याशी नाही, पण आमचं काम जर पावणे अकरा वाजले तर अकरा वाजायला पाच मिनिटं कमी आहे आता.
हा.
त्याच्यामुळे याला कोणी प जर वालीच नसेल तर काय उपयोग आहे त्याचा ना.
नाही नाही, त्यांनी सांगितलं टायमिंग दहाचा टायमिंग दिलेला आहे.
बघा तुम्ही, बघा तुमच्या पद्धतीने कसं चाललंय गावाचा कारभार आता बघा.
चालेल चालेल, होतंय मला.
राजू शेठ, ग्रामपंचायत कार्यालय अजूनही उघडलेलं नाही. आता वाजले साडे अकरा. काय सांगा?
हे खरं आहे, अजूनपर्यंत ग्रामपंचायत उघडली नाही. तिथे काही ग्रामस्थ ग्रामपंचायतीत आलेले आहे, इतर बाकीचे सर्व कर्म कर्मचारी आलेले आहेत, परंतु ज्याच्याकडे चावी आहे तो अजून काय आला नाही. त्याला त्याच्याशी संपर्क केला असता फोन त्याचा बंद आहे. नेमकं काय कारण हे कळू शकलं नाही.
हे कार्यालय बाजार एक तर दोन दिवस सुट्ट्या होत्या, आज बंद आहे.
आत्ता बंद आहे. हा बंद आहे, अजूनपर्यंत बंद आहे साडे अकरा वाजून.